इथे ऑप्टिकल इल्युशन पाहायला मिळतं. एका बाजूला आहे बैलाचं चित्र. काय विलक्षण शिल्प आहे बघा, अद्भुत. कीचकवत दृश्य आहे बघा. वरती हा दिसतोय ना तुम्हाला भीम आहे, खाली आहे कीचक. गर्भवती स्त्रीची डिलिव्हरी ही स्टँडिंग पोझिशनमध्ये. शंकराच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या करणारी पार्वती बघा. शिवपार्वतीच्या लग्नाचा संपूर्ण अल्बमच कोरला या भिंतीवर. जवळच एका छोट्या साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलोय आम्ही. आमच्यासाठी मस्त हिंदी गाणं लावलंय बघा त्यांनी, बरं वाटलं आम्हाला ऐकून. Good morning from Kumbakonam. सकाळचे 9 वाजलेत, आम्ही दोघे रेडी झालो आहे. रात्री पाऊस होता पण आता बऱ्यापैकी वेदर क्लिअर आहे. इथून 6 किलोमीटर अंतरावर आहे सुप्रसिद्ध आणखीन एक वर्ल्ड हेरिटेज साईट असलेलं चोलांचं मंदिर धारसुमनला, ऐरावतेश्वर टेम्पल. चला एक्सप्लोर करूया. चलो गणपती बाप्पा मोरया. थोडासा आउटसाईडला असल्यामुळे ना सुंदर वाटतंय, एवढा गारवा आहे ना, अगदी गावाकडे आल्यासारखं वाटतंय. एका प्राचीन मंदिराचे अवशेष दिसत आहेत बघा. वा, ओके, we have arrived. चांगला मेंटेन केला परिसर. चलो, पावसाचं वातावरण आहे, थोडं साईडला लावलेली बरी. मित्रांनो, पोहोचलोय DARASURAM येथील सुप्रसिद्ध वर्ल्ड हेरिटेज साईट असलेल्या ऐरावतेश्वर टेम्पलला. हे मंदिर बांधले चोलांचा राजा राजराजा द्वितीय याने इसवी सन 1143 ते 1173च्या दरम्यान. प्रवेशद्वारावरील कलाकुसर बघूनच आतील नक्षीकामाचा आपल्याला अंदाज येतो. शंकराचे मंदिर असल्यामुळे प्रवेशद्वारासमोरच भव्य असा नंदीमंडप पाहायला मिळतो. व्लॉग थोडा मोठा होणार आहे पण आवर्जून शेवटपर्यंत पहा, कारण आतील कला वैभव पाहिल्यानंतर तुम्हाला भारतीय संस्कृती आणि परंपरेचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. ऐरावतेश्वर या नावामागे एक पौराणिक कथा जोडलेली आहे. ऐरावत म्हणजे इंद्राचे वाहन, जो सफेद रंगाचा असतो, पण दुर्वास ऋषींच्या शापामुळे ऐरावत काळ्या रंगाचा झाला. अखेरीस उशाप म्हणून शंकराला प्रसन्न करून घेतल्यावर त्याला त्याचा मूळ रंग प्राप्त झाला. या प्रसंगाचे स्मरण म्हणून हे ऐरावतेश्वर मंदिर. रथचक्रावरील सुंदर कलाकुसर पहा. त्याला जोडलेल्या घोड्याची मात्र आज पडझड झालेली पाहायला मिळते. हा काळ खरं तर हिंदू धर्माच्या पुनरुत्थानाचा काळ. बौद्ध धर्माची पिछेहाट झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचे प्रतीक म्हणून गौतम बुद्धाचा पुतळा तुम्हाला या इथे खाली कोरलेला पाहायला मिळतो.
आज कुठल्याही वास्तूत गेल्यानंतर तुम्हाला एंट्री आणि एक्झिटचे साईनबोर्ड पाहायला मिळतात, पण 1000 वर्षापूर्वीचे साईनबोर्ड या मंदिरात आहेत. हे बघा, पायऱ्या चढून आत आल्यानंतर ह्या ज्या सिंहाची शेपटी आहे ना, ह्या शेपटी आतल्या बाजूला वळलेली आहे. हा आहे मंदिरात आत जाण्याचा मार्ग आणि एक्झॅक्टली अपोजिटच्या पायऱ्यांजवळ असलेल्या खांबावरील सिंहाची शेपटी तुम्हाला बाहेर जायचा मार्ग दर्शवते. यावरून प्राचीन काळी सुद्धा गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी आणि भाविकांच्या सोयीसाठी असलेली मॅनेजमेंट पाहून थक्क व्हायला होतं. आणि या खांबावर तर शिवपार्वतीच्या विवाहाचा संपूर्ण सोहळा चितारलाय, अगदी रिसेप्शनसह लग्नाचा अल्बमच आहे जणू. या शिल्पात दोन्ही अग्निकुंडांच्या मधोमध नृत्य करणारी पार्वती माता दिसते आणि खाली शंकराच्या पिंडीसमोर त्याला प्राप्त करण्यासाठी जप करणारी पार्वती दिसते. तर या शिल्पामध्ये सप्तर्षी भगवान शंकराची लग्नासाठी मनधरणी करताना दिसत आहेत. या इथे विवाह सोहळ्यासाठी आलेल्या देवदेवता पहा. विष्णुदेव आलेत आपले वाहन गरुडावर, ब्रह्मदेव आलेत हंसावर, इंद्रदेव आलेत ऐरावतावर आणि अग्निदेव आलेत मेंढ्यावर. या इथे यमराज आलेत रेड्यावर, कुबेर आलेत घोड्यावर, निरती आलाय मानवावर, वायुदेव हरणावर आणि वरुण आलाय मकर म्हणजेच मगरीवर. आणि इथे अखेरीस विवाह संपन्न होताना हातात हात घातलेले शिवपार्वती आपल्याला पाहायला मिळतात आणि सभोवताली त्यांच्या साऱ्या अप्सरा उभ्या आहेत, जणू काही लग्नाच्या रिसेप्शन सोहळ्यासाठीच हे उभे आहेत. हॅट्स ऑफ त्या कारागिरांना ज्यांनी आपल्यासमोर हा विवाह सोहळा जिवंत केला. आतील खांबांवर भरतनाट्यमच्या 108 मुद्रा आपल्याला कोरलेल्या पाहायला मिळतात आणि प्रत्येक मुद्रा ही दुसरीपेक्षा वेगळी असल्याचे जाणवते. अद्भुत. शैव पंथाच्या 63 नायनारांपैकी एक असलेली ही Kannappa ची मूर्ती एका योद्ध्याच्या रूपात आपल्याला पाहायला मिळते. पायातल्या वाहना बघा आणि त्याच्यावरची नक्षीकाम बघा आणि शरीरावरचे वस्त्र. आणि ही आहे सरस्वती मातेची चतुर्भुजा मूर्ती. एका हातात असलेली जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. हाताच्या दोन्ही हाताच्या मुद्रा आणि शरीरावरचे वस्त्रालंकार बघा. सुंदर कोरीवकाम आणि अप्रतिम मूर्ती कौशल्य. शिवभक्त नंदिकेश्वराची मूर्ती सुद्धा आपल्याला हात जोडलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळते आणि त्यावरील कोरीवकाम सुद्धा पाहण्यासारखे आहे. आणि ही आहे मास्टरपीस म्हणून ओळखली जाणारी GANGADEVI ची मूर्ती. मूर्तीच्या उजव्या हातातलं कमल पुष्प आणि त्याची डिझाईन बघा.
वस्त्रालंकार बघा, पायाची बोटं, त्याच्यावरील नखं आणि पैजण आणि अलंकार बघा. आणि डाव्या हातातील हा कमंडलू, त्याला मेटॅलिक इफेक्ट दिलाय की जणू काही धातूच आहे. अप्रतिम. आणि GANGADEVI च्या चेहऱ्यावरील हे स्मितहास्य मास्टरपीस, एकच शब्द आहे. भगवान शंकराची ही मुद्रा बघा, पायाखाली हा अपस्मार राक्षस आहे. अपस्मार म्हणजे दुर्लक्षिततेचे प्रतीक. अपस्मार रूपी लोभ, मत्सर, मोह या दुर्गुणांना टाळलेत तरच तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होईल. हा सुंदर संदेश या शिल्पातून दिलाय. गर्भगृहाजवळील सभामंडपातील खांबांवर कुठलेही कोरीवकाम नाही. याचे मुख्य कारण म्हणजे आतील कोरीवकामांमुळे भक्ताचे लक्ष विचलित होऊ शकते आणि देवदर्शन घेताना बाधा येऊ शकते आणि म्हणून इथे कुठलेही कोरीवकाम तुम्हाला दिसत नाही. मंदिराच्या आत जितकी सुंदर शिल्प आहेत ना, तितकी सुंदर कलाकुसर आपल्याला बाहेरही पाहायला मिळते. हे आहे ऑप्टिकल इल्युशन. कोणता प्राणी पहिला दिसला तुम्हाला? या बाजूने झाकलं तर तुम्हाला बैल दिसेल आणि त्या बाजूने झाकलं तर हत्ती. एकाच शिल्पामध्ये बैल आणि हत्ती, काय कारागिरी आहे. ते सिंहाने हत्तीवर झडप घातलेली पाहायला मिळते. सिंह आहे शैव पंथाचे प्रतीक आणि हत्ती आहे वैष्णव पंथाचे. या काळात शैव पंथाचं जे वाढलेलं प्रस्थ आहे ते या शिल्पातून दाखवण्यात आले. आणखीन एक विजोड शिल्प, एक चेहरा तीन शरीर, वर खाली या डावी बाजूला एक दिसतंय, उजव्या बाजूला एक दिसतंय, दोन हात दिसत आहेत बघा, एक पोट आहे समान आणि वर मांडी घातलेल्या अवस्थेमध्ये तुम्हाला तिसरं शिल्प दिसतंय. क्या बात है. आणि या शिल्पामध्ये चार पाय तीन व्यक्तींमध्ये डिवाइड केलेत. ही उजव्या बाजूची एक व्यक्ती झाली, ही डाव्या बाजूची आणि सेंट्रलची. अमेझिंग यार. इथे गर्भवती स्त्री दिसते बघा, तिची प्रस्तुती एन्शंट टेक्निकनुसार स्टँडिंग पोझिशनमध्ये केली जाते. आणि या शिल्पात तर दोघांनी एकमेकांचे दोन हात आणि दोन पाय पकडून सर्कल तयार केलेलं दिसतंय. हे रिंगण दिसतंय. आजपासून 1000 वर्षापूर्वी लोकांचं मनोरंजन विश्व कसं होतं ते या शिल्पातून कळतंय. या इथे हा माणूस दिसतोय बघा, काहीतरी पिपाणीसारखं वाद्य वाजवतोय. इथे हातामध्ये झेंडा आहे, इथे काहीतरी हातामध्ये आहे आणि इथे तोंडामध्ये वर चाकू धरलाय बघा, चाकू उलटा है ना. आणि इथे काहीतरी गेंद आहे, जादूचे खेळ वगैरे, इथे पण एक चाकू आहे. ग्रेट यार, सुपर्ब. प्राचीन काळातील लोकांचा मनोरंजनाचा आणखीन एक प्रकार म्हणजे मेंढ्यांच्या झुंजी किंवा मेंढ्यांच्या टकरी. आणि गंमत म्हणजे इथे हा पराभूत झालाय म्हणून कपाळावर हात मारून रडतोय आणि हा जिंकलाय म्हणून त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा. इथे साजं शृंगार करणाऱ्या स्त्रीच्या हातातला आरसा बघा, तिच्या वस्त्रावरची डिझाईन बघा आणि केशभूषा, वेशभूषा तुम्ही पाहू शकता. आणि चोला स्क्रिप्ट मंदिराच्या विविध भिंतींवर तुम्ही पाहू शकता.
हे शिल्प आहे कुबेराचं आणि बेसॉल्ट रॉकमध्ये कोरलेलं आहे अर्धनारीश्वराचं. भरतनाट्यम करताना नर्तिका कोरलेल्या आहेत. या आहे वरती नागदेवता आणि या बाजूला आहेत अगस्त्य ऋषी. बैल किंवा नंदी आपण म्हणू हे चारी कोपऱ्यावर आहेत. युद्धकलेचे चित्रण आपल्याला दिसतं. सगळ्यात सुंदर शिल्प आहे ना, कीचकवध दृश्य आहे बघा. वरती हा दिसतोय ना तुम्हाला भीम आहे, खाली आहे कीचक आणि या बाजूला आहे द्रौपदी. काही स्तंभांवरती आपल्याला पेंटिंग सुद्धा पाहायला मिळतात. वडाचं झाड सुंदररित्या कोरलंय या शिल्पाच्या मागे. मंदिराचं विमान हे 23 मीटर उंच असून त्यावरील शिखर हे ग्रॅनाइटच्या दगडामध्ये बनवले. आणि मुख्य विमानाच्या बाजूला बांधलेली ही प्लेन भिंत आहे ना, ही 16व्या शतकात नायकांच्या काळात बांधली. त्याच्यावरचे 4 नंदीसुद्धा तुम्ही पाहू शकता. मंदिराच्या चारही बाजूंच्या भिंतीवर शिवभक्त 63 नायनारांच्या विविध कथा शिल्पस्वरूपात कोरलेल्या पाहायला मिळतात. त्यापैकीच एक नामीनंदी अडिगल या नायनाराची शिल्पकथा दक्षिणेकडील भिंतीवर कोरली आहे. एके दिवशी दिव्यात घालायचे तेल संपलेले असताना या नायनाराने मंदिराच्या जवळच्याच कुंडातील पाण्याने दिवे पेटवले, त्याचे हे दृश्य. त्याचे नावही तुम्ही वर इथे कोरलेले वाचू शकता. या इथे बेसॉल्टमध्ये कोरलेली शिवाची मूर्ती मध्यभागी दिसते. त्याच्या उजवीकडे विष्णूची आणि डावीकडे ब्रह्माची मूर्ती आहे. थक्क करणारं हे कलावैभव पाहिल्यानंतर इथून 3.5 किलोमीटर अंतरावर असलेली आणखीन एक वास्तू पाहायला आम्ही चाललोय. चोल राजवाडीतला आणखीन एक अप्रतिम कलाकौशल्य म्हणजे नागेश्वर स्वामी टेम्पल. चला आज जाऊन बघूया. तीन अतिशय सुंदर उत्तुंग अशी गोपुरम म्हणजेच प्रवेशद्वार पार करून आपल्याला या मंदिरात जावं लागतं. खरं तर या मंदिराचा इतिहास 7व्या शतकापासून जुना आहे. त्यानंतर 9व्या शतकामध्ये चोलांनी आणि त्यानंतर विजयनगर शासकांच्या काळातसुद्धा या मंदिराचं बांधकाम झालं आहे. अगदी तंजावरचे नायक, त्यानंतर तंजावरलाच राज्य करणाऱ्या मराठ्यांनीसुद्धा या मंदिरातली काही शिल्प आणि काही बांधकाम केलेलं दिसतं. ही सुंदर नागदेवतेची मूर्ती बघा. आणखीन एक नागदेवतेचं शिल्प इथे पाहायला मिळतं. मंदिराचं मुख्य आकर्षण असलेलं हेच ते रथाचं शिल्प, ज्यासाठी खास आम्ही या मंदिराला भेट द्यायला आलोय. किती सुंदर घोड्याचं शिल्प कोरलंय बघा आणि रथाचं चाक सुद्धा तितकं सुंदर आहे. त्यावरील आरे बघा, अतिशय सुंदर. मंदिराच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारचे घोडे आणि रथाची चाकं कोरण्यात आली आहेत. जवळच एका छोट्या साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलोय आम्ही. मी घेतलाय कुर्मा आणि सांबर आणि नूतनने भात आणि भाज्या आहेत बघा. दिस मला भात खाऊन कंटाळा आला, त्यामुळे मी परोठा घेतला. डोसा नाही मिळत, डोसा सकाळी आणि संध्याकाळीच मिळतो. केळ्याची भाजी आहे, कच्च्या केळ्याची, सांबार आणि दुधीची भाजी आणि परोठे. येस, आमच्यासाठी मस्त हिंदी गाणं लावलंय बघा त्यांनी, बरं वाटलं आम्हाला ऐकून. Thank you, अच्छा लगा आपसे मिलके. चल बाय. आम्ही कॉफीचा आस्वाद घेतो, पण आजचा हा KUMBAKONAM मधला नागेश्वरम मंदिराचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथून जायचं आहे तंजावरला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये तंजावर एक्सप्लोर करताना. तोपर्यंत बाय. मस्त फिरा, मनसोक्त जगा.